हे देवा, माफ कर मला.
माझ्याकडे पैसा कमी होता.
हा, माझ्या आई वडिलांकडून काय अपेक्षा ठेवली असती लग्नात?
काय, 2-3 फॉर्च्युनर द्या, त्याच्यानंतर एक मोठा बंगला बिंगला द्या.
आयुष्यातला सर्वात फालतू निर्णय कोणता?
तिच्या संग लग्न केलं तो. तुला मी एक किसमीचं चॉकलेट देईन.
छी, का?
का सांग बरं? मी तुला चॉकलेट पण देईन, त्यासोबत एक किस पण देऊन टाकेन.
तुमच्या रिसेंट आधीचीच गर्लफ्रेंडचं नाव सांगा.
तुझ्या 2 बॉयफ्रेंडचे नाव काय? तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. टाळ्या. तर मित्रांनो, आज आम्ही मस्त एक गेम घेऊन आलेलो आहे आणि त्या गेमचं नाव आहे RAPID fire.
RAPID fire. हा पण त्याच्यात म्हणजे सेम आहे.
त्याच्यात भरपूर काय काय बदल आहे.
हा थोडासा बदल आहे.
हा फक्त प्रश्न आणि ज्याला उत्तर येणार नाही सटॅक.
मग विचार करा मी कशी काय मनावर दगड ठेवून असं करणार आहे.
तुम्ही पण विचार करा मी कसा सट करून ठेवून देणार आहे. आणि हा प्रश्न थोडे लाईफ मधले असतील, थोडे लाईफच्या बाहेरचे असतील.
पण मला एक सांगायचं की लय जोरात मारण्यात काही अर्थ नाही.
हा लय जोरात मारत काहीच अर्थ नाही.
त्यामुळं जास्त
किती दिवसातून आज भेटलाय आणि
नाही.
हा हा तर चला मित्रांनो, भरपूर दिवस झाले होते काही कॉमेडी व्हिडिओ नाही, कॉमेडी व्हिडिओ नाही, नुसता असा बोरिंग व्हिडिओ तुम्हाला <laughs> असं वाटतं नुसता डेली ब्लॉग.
ठीक आहे, चल. डेली व्लॉग.
पण आता याच्यानंतर आपण कॉमेडी व्हिडिओ घेऊन येत जाऊ, फक्त कॉमेडी आणि कॉमेडी आणि कॉमेडी. तर चला आता लेडीज फर्स्ट पहिले.
नाही, तुम्ही फर्स्ट.
हा का?
हा, मी गाल तयार करून ठेवते तोपर्यंत.
हा विचार नाही, डायरेक्ट सटॅक.
म्हणजे तुम्ही विचारा असं म्हणते मी.
मी विचारू का तुला?
हा,
मग सगळ्यात पहिले तिला एकच प्रश्न विचारतो मी, तुझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला निर्णय कोणता?
काय एकदा रिपीट, परत एकदा.
तुझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला निर्णय कोणता?
माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला निर्णय म्हणजे मी यांच्यावर प्रेम केलं.
खोट खोट. तीनदाच बोलून काय दाखवायचं माहितीये की का लग्न केलं? आता आता नाही, चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही, नाही, खोट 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 बोलायचं नाही.
<laughs> नाही, तुम्हाला असं वाटतं खोटं, पण हे माझ्यासाठी खरं आहे ना. खरं आहे हे. नाही,
थांब, हळूच मार तुम्हाला ना, नाही हळूच मार.
पण मारतच का? मी उत्तर दिलेलं आहे.
उत्तर घ्यायला उत्तर म्हणतात का?
नाही, प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे लगेच, एका मिनिटात संपला प्रश्न. हा, मी उत्तर दिलेलं आहे ते खोटं वाटतंय तुम्हाला, मला खरं वाटतंय.
चल, तुझ्या आयुष्यात तुला सगळ्यात जास्त काय आवडतं?
तुम्ही
आईच्या गावात काही कुठं बोलते.
तीनच साड्या बघत बसती आणि आता खोटं बोल, खोटं आहे.
तुम्ही आयुष्यात म्हटले मला कोणत्या तरी बाईला आयुष्यात साड्या आवडणार आहे का नवऱ्यापेक्षा?
नाही आवडते हिला.
हा आवडतात मला, पण तुमच्यापेक्षा नाही पिल्ल्या.
ही
I love you.
खोटं बोलती, झूट बोलते,
नाही. <laughs>
खोटं बोलती. तीनदा मला दाखवती, मला ही साडी घ्यायची, ती साडी घ्यायची, तुमच्यापेक्षा साडी महत्वाची अशी म्हणती.
मग आता घ्यायची तर दाखवणार नाही. हो का?
हा, समज एक नदी आहे, त्या नदीमध्ये तू आणि मी पडलोय बरं का, पण तुला पोहता येत नाही, मला पोहता येत नाही, मग आपल्याला वाचवून कोण?
हा, तुम्हाला मग होता येत नाही, दोघं पुढून जाऊ.
आपल्याला वाचवून कोण?
देव देव.
हा?
<laughs> आ थांबा एक मिनिट, उत्तर सांगा पहिले, काय होतं? कोण वाचू?
शेजारचे काय मेले होते का?
<laughs> एक मिनिट, यांचा एकदम ऐकून घ्या, यांचा प्रश्न चुकीचा आहे.
नाही का? नाही,
आमच्या घराच्या इथं कुठंच नदी नाहीये, मग आम्ही दोघं जर नदीत पडलो तर शेजारचे कुठून येणार आहे तिथे वाचवायला?
आहे हाय हाय हाय, बघते.
नाही नाही, प्रश्न चुकीचा आहे, सॉरी, प्रश्न
अवले भांगारी माहिती का? खोटं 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 ले खोटं रेडी.
चुकीचा, खोट खोट, कट कट. हा पुढचा पुढचा.
समज तुमच्या घरात, म्हणजे तू माहेरी असताना तुझ्या घरात तुम्ही दोघं भाऊ रिमोट टीव्ही बघताय, हा, मग तुमच्या टीव्हीवरून किती वेळा भांडणं झाले?
हा मी आणि माझा भाऊ. हा ओके. झाले असतील भरपूर वेळा, भरपूर वेळा झाले, 50-60 वेळा.
हा, 50-60 वेळा.
हा.
लाव फोन, दादाला फोन लाव आता, आता लाव.
<laughs> कशाला?
मग खोटं बोलली का नाही?
खोटं कुठे बोलले, झालं असतील.
तुम्ही सांगा मित्रांनो, भूमिकाचा मोठा भाऊ आहे ना, कामाला जात असतो, तो टीव्ही कशात बघेल? खोटं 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 नाही, खोटं.
नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ऐकून घ्या. तो घरी आल्यावर बघतो ना.
मग तवरी काम करत असती ना.
नाही, हे साफ चुकीचं आहे.
नाही, खोटं.
मी जेव्हा माझ्या लग्नाच्या आधी दादा माझा लवकर घरी यायचा तेव्हा मी काम करायचे नाही, मग आमची व्हायची भांडणं. हे जे प्रश्न लय पानसट आणि चुकीचे आहेत, सो हे अजिबात मी मान्य करणार नाही.
जाऊ दे आता, तू विचार मग प्रश्न, तोवर मी आठवून ठेवतो.
हा आठ. ठीक आहे, सेम. हा सेम, लगेच उत्तर द्यायचा, लगेच क्विक, एकदम एक मिनिटात.
हा
हा मी बरोबर तुमचं लगेच ओके क्विक.
बोल तू. हा ओके, क्विक.
हा सेम प्रश्न, तुमच्या आयुष्यातला सर्वात फालतू निर्णय कोणता?
तिच्या संग लग्न केलं तो विचारलं, सांगितलं. बोल पुढं.
माझी आवडती डिश कोणती?
तुझी आवडती डिश कोणती? वडापाव.
खोट, हे खोट आहे.
नाही, हे खरं आहे. तुम्ही काय किती म्हणा, हिला फक्त वडापावच आवडतो बस. घे पुढे घे, चल पुढे घे, पुढे घे बरं का.
नाही, खोट आहे हे खोट आहे. नाही नाही नाही, खोट आहे हे.
नाही
वडापाव, पाणीपुरी आवडते मला, चायनीज पण आवडतं मला.
नाही, तिने काय माझ्या आवडती डिश कोणती एकच सांगितली नाही, डिशेस कोणत्या म्हणले असेल तर ठीक आहे. चल खोटाडे.
ठीक आहे.
जर असं समजा हा एक सेम एक तळ आहे, त्यात एक साईडला ना काय म्हणतात ना, मम्मी उभी असते.
एवढा हळूहळू प्रश्न नाही विचारायचा.
नाही, एक साईडला मम्मी उभी असते आणि एक साईडला मी उभी असेल आणि आम्ही दोघी पण घसरायला आलेलो आहे, म्हणजे एक तळ्यात घसरायला आलेलोच आहे हा.
हा.
तर तुम्ही एकदम मध्ये, तर तुम्ही कोणाला पहिले वाचवायला?
मी पहिले मम्मीला वाचवून मग हिला वाचवा.
पण मी तळ, मग तोपर्यंत मी तर तळ्यात जाईल ना.
नाही, पण पहिले मम्मीला वाचवेल.
हा.
बायको काय दुसरी करता येते.
पण मी तळ्यात गेलेले आ? काय म्हणते?
<laughs> खरं आहे का नाही? बायको काय दुसरी करता येते. हा. बोल पुढचा प्रश्न, उत्तर दिलं मी.
पण मी तळ्यात गेलेले असेल ना.
गेली तू तळ्यात, जाऊ दे, गेली आता खड्ड्यात गेली. बोल, तुला मी सांगितलं. हा.
आणि तुमच्याकडे समजा माझा बर्थडे असेल स्पेशली, असा माझा बर्थडे, यांच्याकडे फक्त तुमच्याकडे 10 रुपयेच असतील, तर तुम्ही मला काय गिफ्ट देताल?
तुला मी एक किसमीचं चॉकलेट देईन.
छी, का?
का सांग बरं? मी तुला चॉकलेट पण देईन आणि त्यासोबत एक किस पण देऊन टाकीन. म्हणजे बर्थडे मोठा झाला शेट. हा. अजून
लय पानसट होतं ना.
लाईट गेली रे गड्या, लाईट गेली.
फायनली लाईट गेलेली आणि हा आमचा चार्जिंगचा बल्ब आहे.
तर फायनली लाईट आलेली आहे परत एकदा.
आम्ही फ्लॅश लावलेला, परत त्याच्यावर परत आणखीन फ्लॅश बंद करून लाईट पटकन आली एका मिनिटातच लगेच.
चला आता चौथा प्रश्न विचारते, विचार.
हा. हा, मी विचारते. हा, आता क्विक क्विक एकदम फास्ट विचारणार.
एकदम फास्ट.
हा, कॉलेजमधले क्रश कोणते होते सांगा.
कॉलेजमधले क्रश नाव सांगू का तिचं?
हा. नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं.
तू गुन्हा कशी गाल खराब होईल माझा.
<laughs>
हा.
थुकले नाही बर का, असं केलं मी.
अ बोलल्यानंतर
थोडं लांब. यांची क्रश होती पण हे घाबरले, ते म्हटले का मी चापट परवडेल मला, पण क्रशचं नाव सांगितलेलं नाही.
ते नाव नाही परवडणार, कारण की ते नाव घेतल्यानंतरून सकाळ संध्याकाळ मला तेच जातीच्याकडे जातीच्याकडे, त्यापेक्षा मग मार.
देऊ? हे देवा माफ कर मला. Sorry sorry sorry, seriously sorry, seriously.
आता माझा प्रश्न. नाही नाही, Game game is game.
Okay. हा, ओके. पुढचा. हा, तुमच्यामध्ये जर तुम्हाला जास्त काय आवडतं, भात का चपाती?
चपाती.
आजपासून भात बंद. ओके.
ओके.
हा, बघा बरं का, साक्षीदार आहे. भात मागितला तर लगेच व्हिडिओ चालू करणार मी. चहा आवडतो का कॉफी आवडते?
चहा.
जर कधी कॉफी पिली तर मग यांना गेले हे खतम. ओके. तुमच्या मते अननसवर जर पिझ्झा टाकला तर तुम्ही खाताल का?
नाही.
सॉरी, पिझ्झावर अननस टाकला तर तुम्ही खाताल का?
नाही.
नाही खाणार? का नाही खाणार? खावा लागेल.
त्या पप्पाने खाल्ला होता काय असा?
खावाच लागेल यार, खावाच लागेल.
नाही खाणार मी, नाही आवडणार मला.
ठीक आहे.
हा.
माझ्या लग्नाच्या रिसेंट आधीचीच गर्लफ्रेंडचं नाव सांगा.
सायली.
<gasps>
<laughs> लय जोरात लागली आहे, त्याच्यामुळे आता काय मार खाणार नाही मी. हा बोल, कोणत्या तरी नावाला सांगून दिलं. हा.
ओके, मी सदम्यात गेले. ओके ठीक आहे. पुढचा प्रश्न. अरे ठीक आहे, माझे संपत आले, मी सुचवेल, तुम्ही विचारा मला.
तुझ्या बॉयफ्रेंडचं आतापर्यंत तुझे किती बॉयफ्रेंड झाले?
एकही नाही. हे first love and last love, संपला विषय.
खोटं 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 नाही.
दोन दोन.
पहिले खोटं बोलली.
दोन.
नाही, पहिले खोटं बोलली. नाही, खोटं खोटं बोलली पहिले. नाही, खरं आहे की खोटं बोलली पहिले?
नाही.
मार खावा लागेल. नाही, हे बघ भूमे, हळूच मारतो म्हणलं ना, हळूच.
मम्मी का मारतो मी यांना?
नाही, हे बघ लाल झाले तुझे ते बारीक बारीक पाच बोट.
ओके ओके.
हा, हळू मारतो, थांब.
हा, शपथ माझी, माझ्या डोक्यावर हात ठेवा.
हा शपथ. हा.
तुमचा हात ए बघा, एक लक्षात ठेवा, तुम्ही हळू मारलं तरी मला लागणार आहे, त्यामुळे प्लीज हळू मारा का तुमचा हात लय छान आहे.
नाही, हा बघ, मी पण असं उभं राहिलो होतो ना. बदला बदला, चापटीसे चापटीसे बदला आहे, इज्जत फुल इज्जत. हा घे.
ठीक आहे, सेकंड प्रश्न विचारा.
सेकंड विचारू का? तुझ्या दोन बॉयफ्रेंडचे नाव काय?
संदीप वाकचौरे.
नाही, गलत.
संदीप वाकचौरे. अजून एक बोलायचंय, नोबिता.
कोणतं बबिता?
नोबिता.
हा.
त्याचं नाव होतं, मी लाडाने बोलायचे त्याला. ओके.
चल, आता तू मला एक डोरेमॉनचा आवाज काढून दाखव.
काय?
डोरेमॉनचा आवाज काढून दाखव.
मी बघितलंच नाही, मी जास्त बघायचीच नाही कार्टून हे.
मग जेठालालचा आवाज काढून दाखव.
मी ते पण नाही बघत सहसा लवकर.
हा का? खोटं बोलते.
नाही बघत मी सहसा.
चल, नाही बोलत.
हा.
ओके. तुझ्या आयुष्यात तुला परत निर्णय भेटला की लग्न करायचं, तू करशील का?
नाही.
का?
कारण मी एवढ्या या लग्नात इतकी सुखी झालीये की मी तृप्त झाले. सुख मिळून मला इतकं की मी एकदम तृप्त झाली या सुखामध्ये, त्यामुळे मला परत लग्न करण्यात काही इंटरेस्ट नाही, एकदम खरं सांगितलं. आणि जर कुणाला करावंच वाटेल तर सो कॉल्ड सायली बरोबर करावं.
तुला जर का माझ्यासारखा जाऊ दे, नको, दुसरा विचारतो दुसरा विचारतो, दुसरा विचारतो.
नाही, विचारा विचारा. हा हा हा.
तुला जर का माझ्यापेक्षा भारी पोरगा भेटला, मी तुझ्या संग भांडणं करत असलो, तर त्यासोबत लग्न करशील का?
अजिबात नाही, कारण मी म्हटलं ना मी या लग्नात खूप सुखी झाले, त्यामुळे मला दुसरं सुखच नकोय आयुष्यात आता.
आणि जर का तू जाऊ दे, चल. जर तुला इकडच्या मम्मीला सुखी ठेवायचं असेल आणि तिकडच्या मम्मीला सुखी ठेवायचं असेल, तू काय करशील?
दोघी मम्म्यांना जवळ घेईन मी एकीशी आता हे हा मग एक मग तेच ना, ऑफकोर्स लेक दिल्या घरी सुखी राहा म्हणून मला पाठवून दिलेले.
पण एक मम्मी तिकडे आहे.
सो मी इथल्या आईची सेवा करेल, तिथल्या आईशी गोड बोलेल फोनवर, तिला तिथं आनंदी ठेवेल. आणि प्रत्येक आईचं तर कसं, मुलगी गोड बोलली तरी आई आनंदी होते. संपला विषय, दोघी आया आनंदी.
तू लहानपणी तो बघ बालवाडीतला शिरा भेटतो, तो खाल्लाय का?
नाही, मला शिरा नाही भेटला कधी.
कारण की हे ज्युनियर KG BG मध्ये राहिलेच नाही.
हा.
आम्ही राहिलो होतो ना. तर अजून एक प्रश्न विचारतो तुला मी.
हा.
तुझा हा दात तुटला होता, तो कसा तुटला?
हा, मी क्लिअर सांगते. मग लग्नाच्या आधी मी आणि ऋतुताई आम्ही दोघी जणी अशा गाडीवरून चाललो.
सगळं क्लिअर.
खरं सांगते हा, मी खोटं अजिबात नाही सांगते. मी आणि ऋतुताई आम्ही गाडीवरून चाललो होतो आणि साईडने एक फोर व्हीलर चालली होती आणि ती फोर व्हीलर आमच्या पुढे जात होती. मग आम्हाला खूप जास्त राग आला. मी गाडी चालवत होते, मला तर इतका राग आला आणि त्यात ऋतुताई मागून, "भूमी, ती गाडी पुढे गेली, भूमी." असं.
गाणं कोणते बोलत होते?
ते गाणं पुढे बोललो आम्ही, तेव्हा नाही बोललो.
तेव्हा नाही बोलले, पडल्यानंतर बोलले.
हा. नाही, जेव्हा मग आम्ही ना मग मी काय केलं, थोडासा शॉर्टकट मारून मग मी ना एकदम फास्ट रेस केली, एकदम फास्ट मध्ये. मग त्या फोर व्हीलरला मागे टाकला आम्ही. पण आमच्या लक्षात नाही आलं त्या फोर व्हीलरने स्पीड का कमी केला, कारण पुढे जाऊन म्हणजे गर्दी होती, गाड्या वगैरे आणि स्पीड ब्रेकर होता, परत टर्नल म्हणतात ना ते टर्न मारायचं पण होतं. त्यामुळे त्या फोर व्हीलरने स्पीड कमी केली. पण आम्ही केलीच नाही, आम्ही रेस चांगली ठेवली आणि मग आम्हाला आनंद झाला ते की बाबा ही आम्ही पुढे गेलो, पुढे गेलो. आणि मग आम्ही गाणं असं म्हणत होतो, पंछी बनू उडती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद आज मैं आजाद हूँ, ना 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 ना, हे गाणं आम्ही म्हणत होतो.
पापा की परी, पापा की परी, पापा की परी.
आणि मग जसं का आम्ही एवढी खुश झालो, एवढं खुश झालो का गाडी मागे टाकली, फोर व्हीलर मागे टाकली. आम्ही टू व्हीलरवर होतो आम्ही, ज्युपिटरवर. आणि इतकं फास्ट मध्ये पुढे गेलो, पुढे गेलो.
तेच तेच बोलू राहिली.
आणि मग ना मग मला काही कळलंच नाही. आम्ही एकदम खुश झालो आणि समोर बघितलं तर ती एक गाडी अशी टर्न मारत होती, अशी इकडून साईडने टर्न मारत होती आणि स्पीड ब्रेकर पण होता. बापरे, हादरलो. जागेवरचा तो नाही का, काय म्हणतात त्या ब्रेकला, या हाताच्या ब्रेकला?
मागचं ब्रेक.
हा, तो मागचा पण ब्रेक दाबला, हा पण ब्रेक दाबला आणि ती गाडी एकदम त्या ह्याला जाऊन धडकली, त्या फोर व्हीलरला जाऊन धडकली. म्हणजे टर्न मारत होती ती फोर व्हीलर आणि त्या फोर व्हीलरचा दरवाजा चेपला.
लय अवघड आहे.
आम्ही पण उडून इकडं पडलो, ऋतुताई उडून तिकडं, गाडी उडून इकडं, माझा दात उडून इकडं. आणि मग तिथे पण तिथे ना भरपूर सारे लोक जमा झाली, आम्हाला उठवलं. माझ्या गुडघ्याला लागलं होतं, ऋतुताईंना इथे लागलं होतं. आणि आम्ही रात्रीचा 11 वाजता फिरायला जात होतो एक राऊंड मारायला.
अगं ह्या असं पाडलं.
आणि ही माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे.
लग्नानंतर दात नाही तिलाच पाडला असतं मी. तर आता तू प्रश्न विचार.
पण मी खूप आनंदी आहे, माझा पडलेला दात बघून पण मला यांनी स्वीकारलं. अर्धा होता म्हणून स्वीकार.
स्वीकारायला लागलो.
हा.
हा, नाही, हा बरोबर स्वीकारलं. <laughs> दात बसून दिलाय मी मित्रांनो.
हा, बसून दिला.
आणि दुसरं आता प्रश्न.
हा, आता मी, हा, जर तुम्हाला समजा मी सोडून म्हणजे माझ्या आधी कुठल्या तरी अभिनेत्री नाही का हिरोईनवर जर लग्न करायचं असेल तर कोणत्या हिरोईनी बरोबर लग्न केलं असतं?
मराठी का हिंदी?
दोन्ही मिक्स, कोणत्याही.
ती नाही का ती शीतल मधली बघ.
नाही, शीतल बितल नाही, ती नाही म्हणायचं, ती नाव सांगायचं, नाव लगेच नाव सांगायचं असतं.
नाव कटरीना कैफ. हा चल, नाव सांगायला म्हणजे ना सांगितलं.
कसं हे अजिबात नाही, हे साफ खोटं आहे, कारण मम्मीनी तिला सून म्हणून स्वीकारलंच नसतं, कारण ती एजने यांच्यापेक्षा खूप जास्त मोठी आहे. मग हे एक अक्षरशः एकदम खोटं होतं.
अरे तुम्ही सांगा, ती अभिनेत्री होती, मी तिकडे जाऊन राहिलो असतो.
हे एकदम खोटं.
तिला म्हणलं असतो चल आता आपण मला पण एक पिक्चर मध्ये काम दे.
कटरीना कैफने याच्याकडे बघितलं पण नसतं.
आता तो आवडलं असं तू विचारलं, मग सांगितलं ना मी.
हा ठीक आहे, चला. जर माझे आई वडील राजी झाले असते लग्न, पुढचा प्रश्न आहे, माझे आई वडील लग्नाला राजी झाले असते तर तुम्ही मोठं लग्न केलं असतं का छोटं केलं असतं?
मध्यम केलं असतं, कारण की माझ्याकडे पैसा कमी होता.
हा, माझ्या आई वडिलांकडून काय अपेक्षा ठेवली असती लग्नात?
काय 2-3 फॉर्च्युनर द्या, त्याच्यानंतर एक मोठा बंगला बिंगला द्या आणि तुमची पोरगी द्या. असं नसतं काय सांगितलं, व्यवस्थित सांगितलं असतं तुमची पोरगी माझ्यापाशी आहेत, काही रुपये देऊ नका, संपला विषय.
ओके. हा जरासा मी सिरियस प्रश्न विचारला आणि मग मला ते बघायचं होतं काय म्हणतात आहे काय. ओके. जर मम्मींना जर मी लग्नाच्या आधी आवडलेच नसते तर तुम्ही काय केलं असतं?
तुला सोडून दिलं असतं, दुसरी पोरगी पटवली असती.
दुसरी कशाला, सायली होती ना, सायली कशाला दुसरी पटवायची होती?
हा.
ठीक आहे. माझ्या बरोबर प्रेम करताना, लग्न तर जाऊ द्याच, प्रेम करताना काय आवडलं तुम्हाला इतकं माझ्यात?
आणि तुझा स्वभाव चांगला होता, कारण की मुंबईला राहून पण पोरगी एकदम व्यवस्थित राहायची नाही का, मग हाफ कपडे वगैरे नाही, म्हणजे व्यवस्थित घर आणि ती होती बस, बाकी दुसरं काहीच नाही.
एवढं आवडून कोणी लग्न करतं का?
नंतर सांगेन तुम्हाला. <laughs> बोला झालं.
ओके ठीक आहे, माझे एवढेच प्रश्न होते.
तर चला मित्रांनो, मला काही प्रश्न आठवला
हा हा, एक प्रश्न राहिला. समजा हा मला एक म्हणजे बारकी नाही, माझ्या वयाचीच बहीण असते आणि आमचं जर म्हणजे आपलं जर अरेंज मॅरेज असतं आणि मी थोडीशी काय म्हणजे मी या रंगात असते आणि ती खूप अशी गोऱ्या रंगात असते, तर तुम्ही कुणाशी लग्न केलं म्हणजे बघायला आले असते हा, तर कुणाशी म्हणजे कुणाला पसंत केलं?
तर मी त्यावेळेस एकच गाणं म्हणलं असतं, देखण्या रूपाचं नसतं जीवन कधी सोप. मग सावळ्या पोरीसोबत लग्न केलं असतं मी.
तर असा आमचा थोडासा पानसट गेम होता, म्हणजे एक जस्ट आम्ही ट्राय केला फर्स्ट टाइम.
आवडला का नाही नक्की सांगा.
हा, बस एवढंच म्हणायचं होतं मला.
चलो बाय.